मला काय त्रास होत होता?
मला त्रास म्हणजे मला एक अ, दहा वर्षापासून ही हाताची एक साईडची बाजू माझी पूर्ण वरून खालीपासून अ, दुखायची हमेशा.
हां. हां.
असं पाय म्हणजे एक बाजू वाढायची, खाली वाकलं तरी माझी नस वरून धरल्यासारखी असायची.
हां.
त्याच्यामुळं मला आमच्या पाहुण्यांनी सांगितलं, इथला ॲड्रेस दिला, त्याच्यामुळं मी इथं आलो.
हां. तुम्ही आला कुठून?
मी पुण्यावरून आलो.
म्हणजे पुण्यावरनं ट्रीटमेंट घ्यायला इथं आला?
ट्रीटमेंट घ्यायला इथं आलो.
बरं. मला हां.
कारण पुण्यावर सुद्धा मी ट्रीटमेंट ह्याच्यात गुरु गुरु पिंपळ्याला दहा पट्ट्या लावल्या होत्या. दीड वर्ष दीड महिना ट्रीटमेंट घेतलं होतं.
बरं.
मला फाय काही फरक नव्हता, म्हणून मी आता इथं आलो.
हां. मग इथं आता आपली दुसरी बार आहे.
आणि आता ही माझी दुसरी वेळ.
मग आता तुम्ही पहिल्या वेळी ट्रीटमेंट घेऊन गेला तर कसं वाटलं तुम्हाला?
त्या वेळेला मला पन्नास टक्के तर मला फरक पडला.
बरं.
मग आता त्याच्यानंतर थोडं काम हालचाल झाली, थोडंसं जाणवायला लागलं, म्हणून मी आता पंधरा दिवसानंतर आलो, पुण्यावरून आलो.
परत पंधरा दिवसानं आलात म्हणजे पुण्यावरनं इथं परत आला तुम्ही? म्हणजे आणि तुझ्या हाताचा काय त्रास होत होता?
आ- हात म्हणजे असा वर करताना सुद्धा मला जे पूर्ण असं माझ्या छातीपासून असं वरून धरल्यासारखं वाटायचं.
हां, मग आता कसं वाटतंय?
आता एकदम रिलॅक्स झालं.
आता म्हणजे त्रास होत नाही?
नाही त्रास होत.
आता तुम्हाला बरं वाटतंय पहिल्यापेक्षा?
हो, पहिले त्रास खूप बरं.
मग आता पुण्यावरनं तुम्ही ही दुसरी ट्रीटमेंट घ्यायसाठी इथं आला.
हो.